हा.
गुरं जरशा वाट बघते ते.
हा, जलशा वडी पडली परपंचाच्या. हा, आता हे आता करते, करू दे.
अगं पण नांदून नाव कमवती का नाही तू?
नांदूनच नाव कमवायचं असतं, नांदूनच कमवायचं.
हा आहे का नाही?
हा, झेंडा लावायचा अमक्या अमक्याची लेकी.
झेंडा लेक. हा बघा कसं विचारायचं, जुनं विचार.
हा, त्यातच कमाई आहे. पांढरी शिपट टोपी बापाची दिसावी.
पांढरी शिपट कशी आहे टोपी?
हा, कशी आहे त्याला म्हणायचं लेकीनं जपली.
लेकीनं जपली.
हा,
लय खरंच लेकीचं म्हणजे लय अवघड आहे का नाही ग मावशी?
मग लेकीचं अवघडच आहे, समध्या लेकीच अवघड.
नमस्कार मित्रांनो, बघा भाऊजाईनं कुकानं कपाळ माझं भरवून काढलं, कुकू हळद लावली, जावं म्हणती आता म्हणून शिना म्हणल्या थांबा हळदी कुकू लावती. मग म्हणलं जरा बसावं, भाऊजा संग बोलावं, कारण की आज मी जायची म्हणून मावशी आली, या मोठी बहीण आली, या भाऊ सोडून गेला आता. बघा बरं मी आली म्हणून शिना सगळे आले ती या. का आधीच आले ती, नाही तर तुम्ही म्हणसाल तू यायची आधीच ती आली ती, तसं काय नाही, मी यायची आहे म्हणून शिना सगळी आली ती या. भाऊजाई संग बसली बोलली, भाऊजाई हाय माझी मुकी, कानानं येत नाही ऐकायला, तोंडाने येत नाही बोलाय, मुलकाच बोलाय येतंय पण बघाय कशा हसते ते, ऐकायला नसतं तर हसले असते का, बोलतच नाही तेव्हा. आवा जरा बोलावं, डॉक्टरची बायको आहे तुम्ही.
आता काय बोलावं तुमच्या संग, आता बसलो बोललो रातच्यापासून, अजून काय बोलायचंय, आता जायचंय म्हणल्यावर जावा नीट राहावा, भांडणं करू नका.
<laughs>
आता अजून काय सांगू ते सांगा, काय बोलू द्या.
तुमचा भाव लय गुणाचा आहे भांडणं न करायला.
मग ऐकतेच की आमचे भाऊ गुणाचंच ऐकतंय की.
होय होय, साजूक आहे ना तुमचं भाव, भांडायला येत नाही.
मग मग काय
मला म्हणते तर जा कायमची जाऊन राहा, जा कायमची जाऊन राहते ती का सांगा बरं तुम्ही.
नाहीच की, कोण तर राहतंय का?
मग कसं कसं बोलायचं सांगा बरं. काल पप्पांना आणलं, एक तर मी येत नाही तुम्हाला पण माहित आहे गुरांमुळं.
आता आणलं पप्पांना, आता राहिलं, आता जायचं कशाला, आता तीच धरून बसायचं.
होय होय, धरून बसत तर नाहीच वहिनी, पण मला वाईट वाटतं त्यांचं ती बोलणं ती. बरं जाऊ द्या, तुमचं कसं चाललंय कसं नाही, लेकरा बाळांचं, पोराचं शिक्षण कुठपर्यंत आलंय, पोरीचं शिक्षण कुठपर्यंत आलंय?
काय नाही बघा, निवांत आहे. काय नाही, काय नाही, आता मुलगी नववीला आहे, पोरगी इंजिनियरचं कोर्स आता काय चाललं पोरांचं काय, त्यांचं त्यांचं चालूच आहे की शाळेत.
आणि वहिनी पण माझी लय कष्टाळू आहे बघा, लय म्हणजे लय कष्टाळू. आणि लेकरासनी पण संस्कार चांगला आहे. तर पोरं इंजिनिअरच्या कोर्साला टाकलंय, पोरगी नववीला शाळेला आहे, पोरीला पण शाळा शिकवायचं म्हणते त्या. भाव जातो म्हणजे भाव डॉक्टर असल्यामुळे भाव घरी नसतो बरं. मग रानातलं एखादी डॉक्टरची बायको म्हणली असती मी का रानातलं करू, पण सगळे रानातलं काम करते त्या, घरातलं सगळं, घरातलं तर करते त्याच, रानातलं पण करते त्या. भाऊ येतो संध्याकाळी, मग माझी मावशी काका आणि वहिनी तिघच घरी असते ती. आणि पोरगी शाळेत आल्यावर मग चौघ जण असते ती. पोरगं तर आता तिकडे शाळेला टाकलंय शिकायला, ते आता किती किती वर्षाचा कोर्स आहे त्याचा?
6 वर्ष.
6 वर्षाचा कोर्स आहे. असू द्या, त्याच्या पायावर तर उभा राहिलं नाही. इथं काय आहे सांगा, आपल्या खेड्यापाड्यात आपण त्यांनाच मागं राहतोय बघा, शिकवत नाही काय नाही, लक्ष देत नाही, त्यातच मागं राहतोय. त्याच्या पायावर तर ती उभा राहील.
आपण जेवढं राहिलो तेवढं आहे का ना.
हा आता शिकवलं, आपण शिकवलं नाही म्हणून आता आपल्या लेकरासनी शिकवायचं, त्यांना आपल्या पायावर उभा करायचं.
आपल्या आईबापाने आपल्याला शिकवले शाळा. हा, त्यांच्या त्यांच्या पायावर उभा राहते ती या.
हा, आपल्या वेळेस काळ नव्हता शिक्षणाचा लय.
अहो तवा काहीच नव्हतं. माझे तर माहीत आहे की तुम्हाला, मला तर ख म कराय काय म्हणते ते नाही तसं काम झालंय माझं. पण कसं असतंय, शिक्षण असल्याशिवाय माणसाला पुढं चालायच येत नाही, पुढचं काय पाऊल उचला येत नाही.
पुढं
आताच्या काळात मेन शिक्षण पाहिजे.
शिक्षण पाहिजे. हा, सगळं आहे, त्याशिवाय काय
हा, शिक्षण हाय तर सगळं हाय, शिक्षणाशिवाय काय नाही. आता मुलगी जरी बघायला गेलं तर माणूस म्हणते किती झाली शाळेत, 12वी झाली का 10वी झाली. आपल्या टायमिंगला होतं का? आपल्या टायमिंगला विचारायचं स्वयंपाक येतोय, रानातलं काम येतंय, झालं.
झालं तेवढंच.
मित्रांनो बघा मावशी पण आली. मी आली म्हणल्यावर मावशी पण आली घरी. म्हणली तू आली म्हणल्यावर म्हणली जरा बसावं बोलावं. तुझं काय रे मधी मधी आम्हाला बोलू दे की माया लेकीला. तर ताई पण आली बघा, ताईला काही इथनं लांब नाही, ताई पण आली. मी आली म्हणल्यावर मावशी पण आली, वहिनी पण आली, ते सगळीजण आली. भाऊ पण येऊन मागाशी गेला. येऊन जाऊन लेकरांचीच गाठी पडल्या नाही त्या, कारण की लेकर गेले ती शाळेला, त्यामुळं लेकरांच्या गाठी पडल्या नाही त्या. मग मावशी कसं आहे कसं नाही, बरं आहे आहे का?
बेस्ट आहे, चांगला आहे बाई, चांगला.
माझी मावशी आहे बरं मित्रांनो, मोठी, सगळ्यात मोठी. माझी आजी म्हणजे माझ्या आईची आई जी होती मावशीची, ती सेम माझ्या मावशीने दिसायची बघा अशी. आठवण येते व आजीची. पण आपली मावशी हाय, आय हाय, त्यातच सगळं बघायचं. लय आमच्या आजीनं सगळ्याला म्हणजे लिकीसनी नातीसनी लय जीव लावला होता. तिचं ध्यान येतं आता. आम्ही सगळी बाय म्हणायचो. बायसोबत मावशी खरं लय ध्यान होतं गे. बाय चांगलं सांगायची, सांगायची का नाही सगळ्याला?
चांगलं सांगायचं.
लय लय म्हणजे लय असं सगळ्यांना चांगलं सांगायची. म्हणायची माझ्या काळात तर लय चांगलं होईल, लय वेळा म्हणायची.
हम्म. हा
दाद्या माझा जन्मला तेव्हा म्हणायची बाया दुसरा कळ्याच आहे.
हा,
लय म्हणजे लय बाया लय बोलायची.
लय बोलायचं.
ध्यान होतं आता बायचं.
बाईचं ध्यानच आहे. चांगलं झालं बाईचं, सोनं झालं.
काय करायचं तर मित्रांनो, बसलो बोललो जेवण केली, बसलोय आता.
माझ्यापासूनच गेली झाल्या झाला.
काय आपल्या तर हातात आहे का कुणाच्या हातात आहे सांग.
काहीच नाही.
आणि इकडं बघा, ह्या बघा, हे आले कोण आहे वळखा बरं का तुम्ही मित्रांनो. कसा आला बुरका घेऊन शिना भाव आहे बघा. कॉमेडी एक नंबर बघ, नादच करायच ना कॉमेडीचा, एक नंबर कॉमेडी. ओळखू येतोय का काय तुला? बघ बघ, हिला चष्म्याची काळजी लागली आहे.
हम्म.
नाही मोडत, काळजी करू नको, मोडलं तर दुसरं आणू आपण चष्मा.
हे पैसे नाही माझ्यापाशी, मी तू खाली.
इकडे हे तिचा चष्मा लागलाय मोडायला, चेष्टा करतोय सारखा.
कवा?
इथे आता आता म्हणते ते पप्पा घालवतो परत पाहुण्याला येड्यावणी करत.
हं,
रानात चल म्हणती या, पण आता नाही हिच्याकडे जात रानात, कारण की रानात गेले की काका परत अजून हलू देणार नाही.
हं.
तर काका म्हणणार राहा आता आजचे दिवस अजून, म्हणते का नाही सांग बरं.
होय. हा, होय.
हं.
गुरं जरश्या वाट बघते ते.
हा, जलशा वडी पडली परपंचाच्या. हा, आता हे आता करते, करू दे.
अगं पण नांदून नाव कमवती का नाही तू?
नांदूनच नाव कमवायचं असतं, नांदूनच कमवायचं.
हा हाय का नाही?
हा, झेंडा लावायचा अमक्या अमक्याची देखील.
झेंडा लेक. हा बघा कसं विचारायचं, जुनं विचार.
हा, त्यातच कमाई आहे. पांढरी शिपट टोपी बापाची दिसावी.
पांढरी शिपट कशी आहे टोपी?
हा, कशी आहे त्याला म्हणायचं लेकीनं जपली.
लेकीनं जपली.
हा,
लय खरंच लेकीचं म्हणजे लय अवघड आहे का नाही ग मावशी?
मग लेकीचं अवघडच आहे, समध्या लेकीचंच अवघड आहे, समध्या लेकीचं अवघड, ते करावंच लागतं.
समद्या लेकीच का ग सगळं लेकीनच करायचं ग मावशी? एवढं स्वतःच आई बापाला सोडून जायचं, भावाला सोडून जायचं,
मग मग कसं करायचं? परपंच कसा होयाचा, कसा होयाचा परपंच?
कसं व्हायचं? पण का ग या असं का केलंय देवानं?
आता हे परीन परी देवापासून आलंय का आपल्यापासून आहे?
बघ की आपला आई बाप सोडायचं, भाऊ बहिणी सोडायचं, आपलं घर सोडायचं आणि परक्याच्या घरी जायचं.
अगं कविता, तुला सांगू का,
हा
एवढं मोठं घरात मुसाळ खपतंय, पर लेक कुसाळ खपत नाही, घरातनं काढावं लागतं,
पण एक खपत नाही असे हाय लेक.
लेकीला काढावं लागतं.
लेकीला काढ
कुसाळ का नाही घरात ठेवलं की सलतं,
चलत. बरोबर आहे तुझं.
मग ती मुसाळ किती बी असू दे मुसाळ, ती घर धरून बसत.
हा घर धरून बस.
लेकीचा काय फायदा नाही ग, नाही नाही फायदा नाही लेकीचा.
कसं पाहिजे असं मावशी? जो आपली असते पण परकी असते.
परकी आहे घर, ती परकी असाय काय झालं, तिची तिची राजलक्ष्मी खाती ती जाऊन शिनान काय झालं?
हा खाती बरोबर खाती.
हा,
पण एक आहे, लेक दोन घरचा दिवा लावते का ना?
या की पुन्हा
दोन घरचा दिवा
आ
या की.
हा, सासरचा दोन लावते.
माहेरचा सासरचा दोन घरचा दिवा लावते.
या की.
या घे वहिनी इकडं, या घे.
लेक कशी
ह्या सासू सुना आहे त्या बघा, तुम्हाला दाखवते.
तात्या तात्या हो ही बी घुसलंय, ही बी हेने बी करायला लागलंय म्हणत होतं.
मग करू दे म्हणा, तुझ्या का पटत दुखायला?
माझं बघितल्यावर म्हणले वाटतं.
आम्ही बहिणी बाळा म्हणाव, आमच्या आम्ही म्हणाव. आ
पण दाखवलं होतं सगळ्यांनी.
होय.
वयसो आता तुम्हीच राहिलाय म्हणला, वयसा वयसा वहिनी तुम्हीच राहिला.
हा तिला पण ओढते, थांब थांब थांब, तिला पण ओढते, थांब, देऊ नको, थांब. माझं जेवढं जमत तेवढं मी वाढणारच, सोडत नसते. माझ्या आहे तीन. आ मला जणू घातलं मित्रांनो, जेवढं टोकरीला कॅस नाही तेवढं हाय. आम्ही मावस बहिणी चौघी जणी हाय, चौघी जणी, भाव तिघ जणी,
हा हा
मावश्या दोघी जणी, आई सकट तिघी जणी आहेत.
हा,
मामा मस्त 5 जण मामा आहेत. माझ्या आजीला 5 लेक होत आणि 3 लेकी होत्या. लेकांचं पण चांगलं केलं सगळ्या, आणि लेकींचं पण सगळ्या चांगलं केलंय.
होय, केलं केलं, होय होय, केलं केलं.
ती मरून सुरगी गेली, नाव काढावंच लागणार आहे तिचं आज.
मग काय तर, मग तिचा आशीर्वाद
आणि हा तिचा सगळ्यांना आशीर्वाद होता ती होता, पण नातींना सुद्धा तिचा आशीर्वाद आहे.
लागला
लेकी बाळाला सुना बाळाला होता ती होता, पण नातीसनी सुद्धा तिचा आशीर्वाद होता.
होता.
माझं लगीन जमवाय गेलती आहे ना ग, बस्ता बांधायला दोघी जणी तुम्ही, माझी आजी मावशी माझं लगीन जमवायला, बस्ता बांधायला, पाठ राखणीला, सगळीकडे जिकडं जाईल तिकडं मावशी ना माझी आजी होती.
हा, गेलतो आम्ही. होय, हा, आम्ही दोघी जणी.
आम्ही कधी आजी म्हणलोच नाही, बाईच म्हणायचो.
बाय.
बारकी मोठी सगळीजण बाईच म्हणायचो.
हम्म हम्म.
ठेव का इकडं समधी बसली ती, पण मला जा वाट नाही ह्यात ना आता.
समजली.
राय कशाला जाते?
एवढी सगळी जण आहे ती गोळ्या मिळत ना, हलू वाट नाही, जा वाट नाही.
राहिली पोरं तिची ठेवून आली दोन आणि राहायची आपल्याकडं कसा जीव वडतो या त्या नातावाकडं.
अगं पोरं पण तिनं आता पोर राहिले ते गुरायचे डोरायचे काय करते हा बाय असते तर पाय निघाला असता.
मग सून आल्यावर घे ठेवून.
होय म्हणा, पण आता काय करते ग माणसं बघते कसं.
हाक मारी आता येते का बाय बघ.
बाई यायची ग आता.
आता बाई यायची.
याय गेली ग माळाच्या आदली येत ग.
हा.
बायचाच आशीर्वाद आहे तिला.
मग काय.
सगळेजण बसलोय आज, भारी वाटतंय. आजचा दिवस खरंच लय भारी आहे माझ्यासाठी, आनंदाचा आहे आजचा दिवस.
आनंदाचा.
आजचा दिवस एकदम माझ्यासाठी खास आहे, कारण की ही दिवस पहिल्यांदा आयुष्यात माझा आला की आम्ही बसलोय बोललोय, एकामेकीचं सुखदुःख सांगतोय. माझं मावशीला सगळं सांगितलं, मावशीनं पण मला सांगितलं बाय तसं नसतं असं असतं. ताईनं पण सांगितलं, वहिनीनं पण समजून सांगितलं. म्हणजे बघा जरा काय लेख इकडे तिकडे झाले तर तिला समजवणारी, तिला नीट समजावून सांगणारी, तिचं तिचंच जनगोत तिचं तिला असतं. तिची मावशी असो, आई असो, मग बहीण असो किंवा भाऊजा असो, तिची तिला तिच्या अडचणीच्या टायमिंगला उभं राहते ती. माणूस म्हणतं की जरा काय ती भटकलं पण त्याची त्याची माणसं त्याची त्याला रँकीवर आणते ती. तशी आहे ती बघा ही माझी सगळी. पण मित्रांनो जाऊ द्या, माझी मावशी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा मला. माझी वहिनी कशी वाटली? वहिनी तर ह्याच्या आधी कधीच व्हिडिओमध्ये नाही, कधीच नाही. पहिलीच बार आहे माझ्या भाऊजाची व्हिडिओमध्ये यायची. वहिनी कधी नव्हती ह्याच्या आधी. अहो यायचं म्हणून शिना मुलकाचा स्वयंपाक तर गोडझार केला, जेवलो, आता सगळेजण बसलो. कशाच ना कशाच्या माणूस मग ते कारणाने येतं. पप्पा काल आलतं, पप्पानं आणलं म्हणून शिना परत मावशीला पण सांगितलं, मावशी पण आली, ताई आली, सगळीजण एका मेळानं. मावशी आली ती आली, मावशी सुनाला सुद्धा घेऊन आली. गाठी भेटी तीनदा पडत नसते त्या, म्हणली चल येऊ सगळीजण बसून बोलून. सगळीजण आली, बसलो बोललो. येऊन जण आता काकाची तेवढी गाठ भेट नाही. भाऊ पण मगाशी येऊन गेलाय, भाऊ संग पण बसली बोलली, त्याला पण सगळं सांगितलं, त्यानं पण चार गोष्टी सांगितल्या. मित्रांनो पैसा अडका बंगला जमीन नसली तर चालेल, पण आपल्या काळजातली माणसं असल्यावर कशाची सुद्धा गरज लागत नाही. कोण काय संग नेत नाही, फक्त आपली माणसं जर आपल्या संघ असली ना कशाची भ्यायची काय गरज नाही व. का तर आपल्या मागं आपला पाठिंबा असतोय, आपली माणसं असते ती. माणूस म्हणतो पैशानं गाडीनं बंगल्यानं सगळं जवळ असल्यावर कुणाची गरज लागत नाही, तर तसं नसतंय. जेवढं ह्या नात्यात मया प्रेम आहे तेवढं पैशात पैसा त्यापेक्षा जास्त आहे. पण तुम्हीच बघा, जिथं पैसा जास्त असतोय तिथं मया प्रेम असते का?
नाही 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 हा.
मया प्रेम विकत घ्यायची येत नाही, घ्यायचंय का ग? आ आपण म्हणतो
जिथं पैसा आहे तिथं माया नाही, जिथं पैसा नाही तिथं माया आहे.
नाही नाही माई आहे आहे.
माया.
माया विकत घेताच येत नाही आणि आईची आणि मावशीची माया तर विकत कुठंच घेता येत नाही.
नाही येत.
मन हाय की व, हाय का नाही ग मावशी?
हाय.
आई मरावी आणि मावशी उरावी.
हा.
मित्रांनो मला तसं म्हणायचं नाही, पण ती एक मन आहे, मी तुम्हाला सांगते.
हायच म्हणच आहे.
माझी आईची जर एवढी माया करते मावशी, वाईट माया करते ना, आई पण माया लय करते. म्हणजे जरा जवळजवळ आहे त्या, 2-3 किलोमीटरवर अंतरावर आहे त्या, त्यामुळे एकीमेकीला जाय येत नाही. पण आम्हाला दिलंय असं बहिणी बहिणीला, एक 25 किलोमीटरवर, एक 80 किलोमीटरवर, एक 100 किलोमीटरवर कधी जायचं आम्ही सांगा? एक 200 किलोमीटरवर केव्हा जायचं आम्ही? ह्या बहिणी बहिणी कशा सगळ्या जवळ आहेत त्या भागावर, आम्ही जी एकीमेकीपासून लय लांब आहे, आम्हालाच कुणाकडे जाय येत नाही.
जिथं शहर आहे तिथं जावं लागतंय. एका जागेला तुम्हाला देऊन जमतं का? जिथं शहर आहे तिथं द्यावं लागतंय जाते त्या.
होय ग बाया, तू मला बोलू देणार आहे का?
हा, जिथं शहर आहे तिथं दळण दळलंय तिथं जावं का?
मला बोलू देशील का? नाही,
एका जागेला असतंय का?
आई तर अजिबात बोलू देत नाही बघा. मी आल्यापासून मला म्हणती जावायला कशाला वाद घालती, जावायची लय माहिती आईला, काय भानगड आहे कुणास ठाऊक. जावायला म्हणते अजिबात दुखवायचं नाही, जावाय ती जावाय असतो आपला, तिथंच किती जर बोललं काय जर केलं तर तिथंच राहायचं, ते आपला देव असतो, भगवंत असतो नवरा मुशी. आणि पप्पा काय म्हणतात, 2 दिवस माझी लेक आली तिला नीट बोलत नाही, 2 दिवस माझी लेक आली तर तिला नीट बोलत नाही. पण एकीकडे वाटतं आईचं सुद्धा बरोबर आहे. का बरोबर आहे? ती जी काय सांगती, आता आपल्याला वाईट वाटतंय की आपल्याला अशी बोलती तशी बोलती, पण ती आपल्या चांगल्यासाठी बोलती हे आपल्याला कळत नाही. आपल्याला काय वाटतं रागाच्या झेटीत मी वैतागून 2 दिवस आले तरी पण आई मला नीट बोलेना, पण आई पुढचा विचार करते या.
काय नीट बोलायचे? नीट बोलायचं नसतं लेकी जाते ना, अजिबात बोलायचं नाही.
बघा आता बघा मला राग यायसाठी कशी बोलती बघा तुम्ही, बघा उगाच.
तिथंच राहायचं. भांडण कुठं येत नसतं, भांडण प्रत्येकाच्यात असतं.
प्रत्येकाच्यात असतंय, प्रत्येकाच्यात भांडण.
पण डिकी या जातीनं घर कधी सोडायचं नसतं,
तुझं ऐकून शिना, तुझं ऐकून तायला लागल्या उचक्या.
मग काय.
घर कधी सोडायचं नसतं.
हिला पण तशीच बोलती मला, म्हणून मला नाही सगळ्याच लेकीसनी तशी बोलती. हिला तर जावाय आल्या तया दोन दोन, वाटतंय का मित्रांनो तुम्हाला?
हा.
हिला आला काय मला आला काय, दोघीला पण सारखा झाला.
हा.
पण जावाय आल्या तया दोन, लोक लग्नाला आलाय. सगळ्यात मोठी बहीण आहे आमची, सगळ्यात आमच्या सगळ्या बहिणी बाळात आमची ही बहीण मोठी आहे सगळ्यात. लय म्हणजे लय मावशी आज लय भारी वाटतंय, वाटतंय इथनं जाऊन राहावं निवांत बिनधास्त.
राह की मग तुला कोण जा म्हणतंय? राह की, राह राखी राह.
आणि तिकडं तिकडं कसं आहे आ
हा.
अगं तुला राह बी वाटत नाही, अजून वड बी काढते, भांडण बी करते आणि अजून सांगते बी, म्हणजे दुई तुली.
मस्त राख्यापर्यंत राहा वाटतंय या, नवा राख्यापर्यंत राहा वाटतंय या, पण परत भ्या वाटतंय की अजून.
वाटतंय मागल्या काय करायचं मग परपंच आहे.
आ लागला जावायला टाकून घ्यायला प्यायला परत काय करायचं?
आता सवय लागली त्याला काय करते, पिऊ दे त्याला आणि बसते.
हा.
सवय लागली त्याला काय करत,
माझा परत होती परपंच, मी पण लय रागात झुटीत आली काय चला म्हणलं बाबा, पण परत वाईट वाटायला उगाच आली वाटायला.
हा.
किती पेन पितय ग, पिऊ दे, काय करा काय तू देतीस बी ते
नको बाय जाऊ दे माझ्या माझ्या घरी माझी मला नग आज राहायला नग बाबा काय सुद्धा नग.
राहायचे दिवस उद्या पाठव.
राहिली 2 दिवस कालच्या ना, काल होती आज होती, राहिली खाल्ली पिल्ली, आता निवांत माझ्या माझ्या घरी जाते.
फोन फोन बी केला नाही का आज नवऱ्यानं तुझ्या?
आता रागात असेल मावशी कोण करेल का फोन ग?
नाही.
करेल का सांग बरं कोण फोन?
हा.
फोन बी केला नाही, काय नाही. बरं होईल राग शांत. काय तुझा आता बघ घालवती, पुन्हा 2 दिवसानं महेशला पाठवून दे.